शेगाव निवासी श्री गजानन महाराज की जय. श्री गजानन विजय ग्रंथ 21 अध्याय, यापैकी अध्याय 7. श्री गणेशाय नमः. जय जयाजी राघव रामा, जय जयाजी मेघश्यामा, संत जनांच्या विश्रामा, सीतापते दाशरथी. तुझ्या कृपेने वानर बलिष्ठ झाले भूमीवर, ज्याने रावणाचा चक्काचूर केला देवा लंकेवरी. तुझी कृपा झाल्यापायी तो सर्वदा होतो विजयी, जे जे इच्छिल ते ते नेही काम आपले तळीला. भूपतीचा वशिला ज्याते देवा लाधला, तो वंद्य होतो दिवानाला, नीच किती असला जरी. ऐशा अमोघ कृपेला होईन का मी योग्य भला, याचा जो मी विचार केला तो ऐसे आले कळोन. नाही ज्ञान नाही भक्ती खरी खुरी हे श्रीपती, ऐसी आहे माझी स्थिती शोचनीय पांडुरंगा. मन सदा आशाभूत ते ना कदा स्थिर होत, नाना विकल्प मनात येऊ लागती वरच्यावरी. मग ऐशा पातक्याला केवी लाधावा वशिला, तुझा सांग जगतपाला हे व्यावहारिक म्हणणे असे. तुला आवडी पातक्याची मनापासून हाये साची, ऐसी साक्ष पुराणाची आहे की दीनबंधो. पुण्यवानाचे तारण केल्यान काही नवल जाण, जो पातक्या लागून उद्धरिते तोच मोठा. या जगती तुझ्याहून मोठा नाही कोणी आण, देवा मम पतका लागून किमपी आता पाहू नको. रक्षी आपला मोठेपणा मज सांभाळी नारायणा, दास गणू शरणचारणा आता उपेक्षा करू नका. हा मारुतीचा उत्सव करीतो होता अवघा गाव, याचा पुढे खंडेराव पाटील गणेश कुळीचा. हे पाटील घराणे जाण हाय अति पुरातन, घरचे धन कनक संपन्न पसारा थोर शेतीचा. पूर्वीपासून यांच्या घरी संत सेवा होती खरी, आली भाग्य जमेदारी मग काय विचारिता. महादाजी पाटलास दोन मुलगे औरस, थोरला त्या पुत्रास नाव असे कडताजी. कुकाजी तो धाकटा पंढरीचा भक्त निका, गोमाजीचा उपदेश देखा होता या घराण्यात. पाटील कडताजी कारण मुलगे होते 6 जण, कुकाजी नुसता भाग्यवान पुत्र नव्हता त्याचे कुशी. कडताजी पावता मरण साई मुलाचे संगोपन, कुकाजीने केले जाण जन्मदात्या बापापरी.
कुकाजीच्या अमदानीत भरभराट झाली बहुत, अष्टसिद्धी सदनात वाटे नांदू लागल्या. पाटील कोकाजी नंतर खंडू करी कारभार, याच्या पुढे साचार काही न चाले कोणाचे. या खंडू पाटलाप्रती पाच बंधू निश्चिती, गणपती नारायण मारुती हरी आणि कृष्णाजी. आधीच पाटील जमेदार, सत्ता हाती साचार, पैशाचा तो निघे धूर जयाची या सदनामध्ये. बंधू सारे तालीम करीती, दांडपत्ते खेळती, कुस्तीचा तो शोक अति होता हरी पाटलास. उत्सव नावास मारुतीचा, तरी जय जयकार पाटलाचा, म्हणतील तो शब्द त्याचा, झेलणे भाग्य रयतेला. नेहमी कटकटी मारामाऱ्या शेगावत होती खऱ्या, पाटील एका माफी साऱ्या लोकाप्रती मोजीतसे. हा सज्जन साधू संत हे न ज्याच्या मनी येत, वाटेल त्या बोलती सत्य अद्वा तद्वा यथामती. असो पाटील बंधूनी राऊळात येऊनी महाराजा ते हेटाळणी करण्याचे ते सुरू केले. कोणी म्हणावे पिशागण्या खातोस का ताक कण्या, ऐशा गोष्टी अति उन्या त्याने कराव्या समर्थासी. कोणी म्हणावे खेळ कुस्ती आम्हासवे निश्चिती, तुला लोक बोलती योग योगेश्वर म्हणून. त्याचे दाव प्रत्यंतर ना तरी आम्ही देऊ मार, याचा करी विचार बऱ्या बोलाने एदवा. त्यांचे बोल ऐकावे समर्थाने न उत्तर द्यावे, अवघे हसण्यावारी न्यावे, कोप न धरावा यत्किंचित. ऐसा उर्मट प्रकार मंदिरी चाले निरंतर, म्हणून पाटील भास्कर समर्थासी ऐसे वदला. नका महाराज येथे राहू, चला अकोली ग्रामा जाऊ, ही पाटील पोरे माजली बहु, याचा नको संबंध. हे शक्तीने माजले लक्ष्मीने धुंद झाले, सत्तेपुढे काही न चाले, येथे यांची पाटीलकी. गजानन बोलले त्यावरी भास्करा थोडा दमधरी, ही पाटील मंडळी सारी आहेत माझे परमभक्त. मात्र विनयाप्रती थारा यांच्यापाशी नाही जरा, शोधणी पा अंतरा त्यांच्या म्हणजे कळेल तुझं. ही पोरे पाटलांची माझी लेकरे आहेत साची, कृपा आहे संतांची यांच्या कुळावर भास्करा. जमेदारा उर्मटपण हेच आहे भूषण, काय वाघाचे ते वजन असावे सांग गायीपरी. तलवारीला मऊपणा मुळी उपयोगी नाही जाना, अग्नीने तो थंडपणा सांग धरावा कवण्यारीती. गेल्यावेळी काही काळ हा उर्मटपणा जाईल, पावसाळ्याचे गढूळ जल हिवाळ्यात निवळ होई. एके दिवशी पाटील हरी आला मारुतीच्या मंदिरी, महाराजाला धरून करी म्हणे कुस्ती करी मजी आज सवे.
तुला कुस्तीत करीन चीत, चाल जाऊ तालमीच, उगे न बैसे ऐसे म्हणत गणगणात बोते. तुझे प्रस्थ माजले बहु, ते खरे खोटे आज पाहू, मला पाडसी तरी देऊ तुला मोठे बक्षीस. ते समर्था मानवले, दोघे तालमीमध्ये गेले, समर्थांनी कौतुक केले ते आता परियेसा. खाली बसले गजानन, उठीव आता मज लागून, असला जरी पैलवान तरी साच करशील हे. हरी पाटील उठवावया लागला यत्न करावया, परी ते अवघे गेले वाया, आले नाथ समर्थमुळी. घामाघूम तनू झाली, शक्तीची ती कमाल केली, पेच झाली निर्बळी समर्थांशी झुंजता. हरी म्हणे मनात, हा केवढा तरी सशक्त, अचल ऐसा पर्वत याच्या पुढे येईल उना. हा किडकिडीत दिसतो जरी, शक्ती याची गजापरी, खोड्या अमुच्या नानापरी, आजवरी याने सहन केल्या. त्याचे हेच कारण, हा गजापरी बलवान, आम्ही जंबुका समान, म्हणून नाही रागावला. जंबुकाच्या चेष्टेला गजपतीना मानी भला, श्वानाची या भुंकण्याला व्याघ्र देना किंमत. काही असो याच्या पायी, आता ठेवणे आली डोई, आजपर्यंत मी नाही कवनासी नमन केले. समर्थ म्हणाले हरीला, आता बक्षीस द्या आम्हाला, ना तरी चित मजला तुवा करावे कुस्तीत. कुस्ती या मर्दानी शोकश्रेष्ठ सर्वाहुनी, कृष्ण बलरामे बालपणी ऐशास कुस्त्या केल्या रे. मुष्टिका आणि चाणूर मलविद्येने परमेश्वर, मदिता झाला साचार, जे देहरक्षक कंसाचे. पहिली संपत्ती शरीर, दुसरे ते घरदार, तिसरीचा तो प्रकार आहे धनमानाचा. तुझ्याप्रमाणे पुतनारी पाटील होती यमुना तीरी, गोकुळीची पोरे सारी त्याने केली सशक्त. तैसे तुवा करावे, शरीर बला वाढवावे, ना तरी हे सोडावे पाटील नाव आपुले. हेच बक्षीस द्यावे मज, ना तरी कुस्ती करी आज, एने रीती उतरला माज समर्थाने हरीचा. हरी म्हणे समर्थास, आपुली कृपा असल्यास शेगावच्या लेकरास सशक्त करिता येईल की. ऐसे धूर्तपणाचे बोलणे केले पाटील हरीने, जे मुळात असती शहाणे त्यांना शाळा नको की. असो त्या दिवसापासून हरीने दिले सोडून अद्वा तद्वा भाषण करणे पुण्य पुरुषाची. ही पाहुनी त्याची कृती इतर बंधू बोलती, हरी तू त्या जोगड्याप्रती का भीतोसी कळेना. आपण पाटलाचे कुमार या गावीचे जमेदार, ते तूच कार्य ठेवीशी शिर पदी त्या नागव्याचा. त्या पिशाचे थोतांड गावी माजले उदंड, त्याचा पाहिजे काढीला दांड लोका सावध करावया.
ऐसे न जरी आपण केले तरी लोक अवघे होतील खुळे. पाटलाचे कर्तव्य भले गावा हुशार करण्याचे. मैद साधूचे वेश घेती, वेड्या वाकड्या कृत्या करीती, बाया बापड्या भोंदिती याचा करी विचार. सोन्या कस लाविल्या विना न कळे रे सोनेपणा, तुकारामाचा शांतपणा कौन आला उसाने. ज्ञानेश तेव्हा साधू कळला, जेव्हा रेडा बोलला, परीक्षेविन कौनाला असताने मान देऊ नये. चाल परीक्षा तयाची आज आपण करू साची, मुळी घेऊन उसाची मंदिरात पातले. हरिण काही बोलला, इतरांनी प्रश्न केला, अरे पिशा त्या उसाला खातोस का तू सांग हे. जरी ऊस खाण्याची इच्छा असेल तुला साची, तरी एक अट अमुची आहे ती तू मान्य करी. आम्ही उसाचे करू प्रहार तुझ्या एदवा अंगावर, त्याचे वर्ण उठले जर तरीच योगी मानू तुला. ऐशी भाषण ऐकिले महाराज काही न बोलले, लेकराचे बालिश चाळे म्हणीन आणि सुज्ञ कदा. मारुती म्हणाला त्यावर, अरे हा भ्याला साचार, उसाचा तो खाण्या मार, हा काही तयार नसे. मग म्हणाला गणपती, अरे मौन हीच संमती, त्याने दिदली आपणाप्रती, आता काय पाहता. ते दोघा तिघा मानवले, ऊस करी घेतले, समर्थासे मारण्या भले आले चढून अंगावर. ते पाहता नारी नर, मंदिरी जे होते इतर, ते पळू लागले भराभर. भास्कर तेवढा जवळ असे. भास्कर म्हणे पोरासी, नका मारू समर्थासी, या उसाने आज दिवशी हे काही बरे नव्हे. तुमचा पाटील कुळात जन्म झाला आहे सत्य, तुमचे असावे दयाभूत अंतःकरण दनाविषयी. हे महासाधू तुम्हासी जरी न वाटेल मानसी, तरी हीन दीन लेखून यासी द्यावे सोडून हेच बरे. अरे शूर जे का शिकारी, ते चाल करीती वाघावरी, उगीच बंदूक घेऊन करी, न मारिता नाक तोडा. मारुतीने जाळिले रावणाची लंका भली, उगीच नाही चाल केली झोपडा पाहून दुबळ्यांचा. यावर म्हणती पोरे, तुमचे भाषण ऐकिले सारे, गावीचे लोक अत्यादरे, योग योगेश्वर म्हणती या. म्हणून त्याचा पहाया योग, येथे आलो आम्ही चांग, यात न घ्यावा तुम्ही भाग, पहा मौज दुरुनी. ऊस घेऊन हातात मारू लागले समर्थाप्रत, जैशा का झोडितात ओंब्या शेती ऋषीवल. परिण महाराज डगमगले, मुला पाहून हसत बसले, कोठेही ना उमटले वळ त्यांच्या अंगावर.
ते पाहता पोरे भ्याली, चरणी त्यांच्या लागली, म्हणते खराच हाये बली हा योगीश्वर. महाराज म्हणते पोराला, मुलानो तुमच्या कराला असेल अति त्रास झाला मारण्याना मज लागी. त्या श्रमाचा करण्यानास काढून देतो इक्षुरस, तुम्हा लागुनी प्यावयास या बसा माझ्या पुढे. ऐसे म्हणून घेतला एक ऊस करी भला, हातानेच पिळून त्याला रस काढिला पात्रामध्ये. त्या ऊसाची अवघी मोळी समर्थाने पहा पिळली आणि प्याया कारणे दिली रस नवाळी पोरास. श्री गजानन पुण्यपुरुष चरका वाचून काढिला रस, ते पाहता बालकास अति आनंद जाहला. लोक म्हणते ही योगशक्ती दंतकथा मुळीच नसती, योगे जी का प्राप्त होती त्या शक्तीला च्युती नसे. पौष्टिक पदार्थ शक्ती येते परिणाशी कायम टिकते, सशक्त आपल्या राष्ट्राते करणे असल्या योगशिका. हेच तत्व सुचवावयासी त्या पाटील अर्भकाशी करे काढून रसाशी दावित झाले श्रोते हो. समर्थासी वंदून गेली पोरे निघून, खंडू पाटला कारण वर्तमान श्रुत केले. दादा आपल्या गावात गजाननेश्वर साक्षात, त्याचा आज आम्हा प्रत आला आहे प्रत्यय. ऐसे म्हणून कथिली सारी हकीकत त्याला खरी, ती ऐकता अंतरी खंडू पाटील चकित झाला. मग तोही दर्शनाला समर्थांच्या येऊ लागला, परी मार्दववाणीला मुळीत नव्हते यत्किंचित. गण्या गजा ऐसे म्हणे पाटील समर्था कारणे, अरे तुरे हे बोलणे होते दोन ठिकाणी. प्रेम अत्यंतिक जे काही तेथे ऐसे घडून येई, आई लेकरा माझी होई भाषण अरे तुरेचे. हा एक प्रकार झाला, आता दुसरा राहिला, तोही सांगतो ऐका भला सावधान चित्ताने. नोकर चाकर हीनदीन यांच्या सवे जे भाषण करीती संभावित जन ते एकेरी स्वरूपाचे. अरे तुरे म्हणण्याची सवय पाटला पडेसाची, काकी रयत गावची लेकरे त्यांची निसंशय. श्रोते याच सवयीने खंडू पाटील गण्या म्हणे, श्री समर्था कारणे काही ना दुसरे कारण. गण्या गण्या म्हणे वाणी परिप्रेम उपजे अंतःकरणी, पहा नारळा लागुनी वर करवंटी खोबरे यात. याच न्याये तयाचा परिपाठ होता बोलण्याचा, वृद्धापकाळ कुकाजीचा झाला म्हणून कारभार करी. कुकाजी तो एके दिवशी बोलता झाला खंडूशी, तू जातोस प्रतिदिवशी महाराजांच्या दर्शना. सांगतोस मला साक्षात्कारी गजानन एक भूमीवरी, मग कार्य तुझी वैखरी मुग्ध होते त्याच्यापुढे.
तुला नाही पोरबाळ, माझा झाला वृद्धापकाळ, नातवंडाचे बोल खेळ पाहू दे मज डोळ्याने. आज विनंती करी त्यांना स्वामी समर्थ गजानना, म्हणावे त्या करुण करुणा पोर एखादे द्या मज. तो खरा साधू असल्या सत्य पुरतील तुझे मनोरथ, आणि माझाही अवघा हेत तडीस जाईल त्या योगे. साधू पुरुषा अशक्य काही जगत्रयी या उरले नाही, संत लाभाचा करून घेई काही आपणा उपयोग. ते खंडू ते मानवले एके दिवशी बोलणे केले, मारुतीच्या मंदिरी भले ते ऐका येणे रीती. अरे गण्या माझा चुलता वृद्ध झाले आहे आता, इच्छा उपजली त्याच्या चित्ता नातवंड ते पाहण्याची. तुला लोक साधू म्हणती दर्शन केल्या तुझपती, इच्छा मनीच्या पूर्ण होती ऐसे लोक सांगतात. त्याचे दावी प्रत्यंतर उगा नको करू शिर, तुझ्या पायी ज्याचे शिर तो का राहावा निपुत्रिक. ऐसे भाषण ऐकिले महाराज त्याशी बोलले, आजही उत्तम घडून आले त्या याचना केली आम्हा. सत्ता धन तुझ्या हाती तू प्रयत्नवादी असशी निगुती, मग विनंती आम्हा प्रती का करीतोस कळेना. धन आणि बलापुढे अवघेच मनशी बापुडे, मग कारे हे न घडे साये धन बालाच्या. तुझी भव्य हाये शेती गिरण्या दुकाने पेढ्या अती, तुझे न कोणी मोडती जनशब्द या वराडात. मग त्या ब्रह्मदेवाला का न आज्ञा करशी भला, आपणा पुत्र द्यावयाला हेच कोडे पडले मज. खंडू करी भाषण ही गोष्ट ना यत्नाधीन, पिके पाण्यापासून येते जरी जगामध्ये, तरी पाडणे पाणी मानवाच्या न करी जाणी, दुष्काळात जमिनी पडती उतान्या ख्यातये. मात्र पाणी पडल्यावर कर्तृत्व आपले चालवी नर, तैसाच हाही प्रकार तेथे न गती मानवाची. खंडू पाटील ऐसे बोलता हसू आले समर्था, तू केलीस याचना आता मज कारणे पोराचे. याचना म्हणजे मागणे भीक, हे तू आज केले देख, तुला होईल बालक भिक्या नाव ठेवतेचे. पुत्र देणे माझ्या करी सर्वतोपरी नाही जरी, परी मी विनंती करीन खरी तुझ्यासाठी परमेश्वरा. तो ऐकेल माझी भीड त्याला नाही काही जड, तू घरचा हायस धड रस आंब्याचा तुझ्या घाली. हे मम मानी प्रमाण वचन पुत्र होईल तुझं कारण, आम्ररसाचे भोजन दरसार घाली ब्राह्मणा. हे खंडूने ऐकिले घरी येऊन सांगितले, तुकाजीसी निवेदिले मंदिराचे वर्तमान.
हे ऐकता कुकाजीस आनंद झाला बहुवस. तो काही लोटता दिवस समर्थ वचन झाले खरे. कांता खंडू पाटलाची गंगाबाई नावाची गर्भिण झाली साची 9 मास पूर्ण झाले. तिज लागी पुत्र झाला खंडू पाटील आनंदला. कुकाजीच्या हर्षाला पारावार काही नसे. त्याने दहम केला भाऊ गरिबा दिले गुळ गहू पुढे बर्फीचा दिला खाऊ गावातील अर्भकांना. थाटाट झाले बारसे भिकू नाव ठेविलेसे. पुढे बाळ वाढला असे शुक्ल पक्षीच्या इंदुपरी. आम्ररसाचे भोजन दिले ब्राह्मणा कारण तो संप्रदाय अजून शेगावातच चालत असे. पुण्यपुरुषाची वैखरी कोठून होईल असत्य तरी पाटलाच्या ओसरीवरी बाळ रांगू लागला. हा बोलबाला पाटलाचा देशमुखा पटला नसाचा. शेगाव हा देशमुखांची एक फळी पाटलाची अंतःकरणे एकमेकांची मुळी होती अशुद्ध. प्रत्येक आपल्या डावात एकमेकाचा करण्याघात सदा इच्छिती मनात लेश नसे प्रेमाचा. शास्त्री दोन मंत्री दोन शस्त्री दोन तंत्री दोन एकमेकापुढे श्वान येता गुरगुर रोकडी. तैसे झाले शेगावात पाटील आणि देशमुखात 36चा आकडा सत्य झाला ना होईल 63चा. पुढे गोष्ट झाली ऐशी कुकाजी झाले स्वर्गवासी पाहून या नातवंडासी भीमातटी पंढरीत. तेने खंडूचे उद्विग्न मन गेले सहज होऊन तो म्हणे छत्रपूर्ण माझे आज ढासळले. त्या चुलत्याच्या जीवावरी मी निर्भय होतो भूमीवरी तो आधार माझा श्रीहरी तारे नेलास काढून. ऐशी संधी पाहून बालंट आणण्या कारण पाटलावरी सवड पूर्ण मिळाली देशमुख मंडळीला. तो वृत्तांत अष्टमात सांगेन श्रोते तुम्हा प्रत ही जमेदारी खान सत्य आहे प्रत्यक्ष द्वेषाची. हा दासगणू विरचित गजानन विजय नामे ग्रंथ परिसा श्रोते सावचित्त कृतकार्त सोडूनिया. शुभं भवतु शुभं भवतु शुभं भवतु. श्री हरि हरार्पणमस्तु. इति सप्तमोऽध्याय समाप्तः. श्री गजानन महाराज की जय. पुढील अध्याय पुढील भागात.